नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा व्हिडिओ डेडिकेटेड आहे पूर्ण ज्या महिला आहेत किंवा ज्या मुली उमेदवार आहेत आहे ना त्यांच्यासाठी. जो महाट्रान्सकोचा एल डी सी जॉब कसा आहे याच्यावरती आपण थोडंसं सखोल चर्चा करणार आहे. तर त्याच्यामध्ये काय पॉईंट आपण बघणार आहे, तर वर्क लाईफ बॅलन्स कसा असणार आहे महिलांसाठी, पोस्टिंग कशी असला कसं कशी असणार आहे आणि त्याची ग्रोथ पुढं कशी असणार आहे, बरोबर. तर तत्पूर्वी तुम्ही या आपला ऑफिसर Vishal Jagtap या चॅनेलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला है ना, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट बघूयात की महिलांसाठी हा जॉब कसा असला पाहिजे. तर बघा याच्यामध्ये काय आहे, एक मिनिट मी हायलायटर घेतो म्हणजे तुम्हाला अजूनही चांगल्या पद्धतीने समजेल. तर बघा, पहिली गोष्ट काय आहे बघा, तर हा क्लेरिकल जॉब आहे, बरोबर. कामाचे स्वरूप काय आहे ते आधी बघूयात. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला डेस्क जॉब असणार आहे. आता ह्याच्यामध्ये करायचं आहे काय तुम्हाला, तर टायपिंग करायची व कम्प्युटरच्या एंट्र्या करायच्या. म्हणजे ही गोष्ट महिलांसाठी चांगली आहे, बरोबर, मुलींसाठी चांगली आहे की आपल्याला बाहेर कुठं जायचं नाही किंवा मार्केटमध्ये बाहेर फिरायचं नाही वगैरे अशा काही नाही. पूर्ण डेस्क जॉब आहे, त्यामुळं जे कामाचं स्वरूप आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. त्याच्यामध्ये काय आहे बघा, रेकॉर्ड तुम्ही मेंटेन करायचं आहे, लेटर वगैरे जे असतील ते तो आपल्याला तयार करावे लागणार आहेत. आणि इथं दिलं आहे बघा की फक्त ऑफिस बेस्ट आहे, है ना, फक्त ऑफिस आहे त्यासाठी बेस्ट आहे. फील्डवर्क तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नसणार आहे, है ना. तुम्ही बाहेर गेलाय किंवा बाहेर जायचं नाही आहे, म्हणजे फील्डवर्क कोणत्याही प्रकारचं फील्डवर्क यामध्ये तुम्हाला नसणार आहेत. आता तुम्ही म्हणाल सर कामाचं तास वगैरे किती असतात किंवा आम्हाला किती वाजता जायचं आहे, किती वाजता घरी यायचं आहे वगैरे, तर ते आपण बघूयात. बघा आता कामाचं स्वरूप कसं आहे किंवा वर्किंग आवर्स कसे आहेत, तर बघा साधारण काय आहे बघा, साधारण तुम्हाला साडेनऊ वाजता ऑफिसला जायचं आहे आणि तुम्हाला साडेपाच वाजता ऑफिसवर वरून सुट्टी होते. हे साधारण वर्किंग आवर्स आहेत, बरोबर. म्हणजे मे बी हे दहा ते सहा पण असू शकतं, मे बी हे दहा ते सहा पण असू शकतं. पुढे बघा, आठवड्यात पाच सहा दिवस असतं आहे ना, आठवड्याचे पाच सहा दिवस म्हणजे सॅटर्डे, कधी कधी सॅटर्डे संडे पण सुट्टी असू शकते. पुढं आहे बघा, फिक्स वर्किंग आवर्स आहेत आहे ना, ओव्हर टाईम कमी आहे, ओव्हर टाईम कमी आहे. तुम्हाला घर प्लस नोकरीचा बॅलन्स शक्य आहे, है ना, तुम्हाला घर प्लस नोकरीचा बॅलन्स तुम्ही करू शकता व्यवस्थित पद्धतीने. आता पुढं आहे बघा, पुढं काय आहे की महाराष्ट्रामधील कुठल्याही ऑफिसमध्ये तुम्हाला पोस्टिंग भेटेल. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ऑफिसमध्ये तुम्हाला काय भेटेल ते पोस्टिंग भेटेल. बघा अर्बन पोस्टिंगच जास्त याच्यामध्ये आहेत आहे ना, रुरलपेक्षा काय आहेत अर्बन पोस्टिंग जास्त आहेत. पण बघा काय आहे, पण रुरलची शक्यता चांगली आहे, जास्त आहे, रुरलची शक्यता पण जास्त आहे. बघा ट्रान्सफर पॉलिसी उपलब्ध आहे, तुम्ही ट्रान्सफर वगैरे घेऊ शकता, त्याची पॉलिसी उपलब्ध आहे. जर का तुम्हाला समजा तुम्ही राहताय कोल्हापूरमध्ये आणि तुम्हाला पोस्टिंग बरंच लांब भेटलं दोनशे तीनशे किलोमीटरवरती, तर तुम्हाला ट्रान्सफर पॉलिसी पण उपलब्ध आहे, तुम्ही ट्रान्सफर पण घेऊ शकता. बघा, महिलांना होम डिस्ट्रिक्ट जवळ ठेवण्याचा प्रयत्न करतात ही शक्यतो. ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना जवळच होम डिस्ट्रिक्ट, म्हणजे जास्त करून लांब टाकत नाही, जवळच होम डिस्ट्रिक्टला ठेवण्याचा ते प्रयत्न करतात. आता याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये सुविधा काय आहे, फॅसिलिटी किंवा बेनिफिट तुम्हाला काय भेटतं, तर फॅसिलिटीमध्ये किंवा बेनिफिट तुम्हाला काय भेटतं, तर मॅ मॅटर्निटी व चाइल्ड केअर लीव्ह भेटतात आहे ना, मॅटर्निटी व चाइल्ड केअर लीव्ह भेटतात. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला बाळ वगैरे होतं नंतर ना आफ्टर मॅरेज, त्यावेळेस जे चाइल्ड केअर लीव्ह वगैरे असतात ते पण तुम्हाला भेटून जातात आणि मॅटर्निटीला तर तुम्हाला भेटतातच भेटतात. पुढचा आहे बघा, सिक लीव्ह तुम्हाला भेटतात, आजारी वगैरे पडला तर तुम्हाला लीव्ह असतात. क्वार्टर्स म्हणजे क्वार्टर्स पण भेटतात काही ठिकाणी, म्हणजे राहायला तुम्हाला घर पण भेटतं काही ठिकाणी. बघा, महिलांना रिझर्वेशनचा फायदा भेटतो आणि सुरक्षित आणि स्थिर नोकरी आहे. सुरक्षित आणि काय रे, स्थिर नोकरी आहे. त्यामुळं त्यामुळं हा म्हणजे हा जो जॉब आहे हा महिलांसाठी खरंच अत्यंत महत्त्वाचा जॉब आहे, कारण याच्यामध्ये काय आहे आणि चांगला जॉब आहे, कारण याच्यामध्ये काय तर तुम्हाला स्टॅबिलिटी भेटेल, तुम्हाला स्टॅबिलिटी भेटेल आणि एक चांगल्या पगाराची नोकरी आणि एक सरकारी नोकरी तुम्हाला भेटून जाईल. एक चांगल्या पगाराची नोकरी आणि सरकारी नोकरी तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, सुरक्षित आहे, स्थिर नोकरी आहे, है ना, म्हणजे एका जागेवर आहे, तुम्हाला सारखं या ठिकाणाहून त्या ठिकाणी ते टाकणार नाहीत. वर्क लाईफ बॅलन्स चांगला आहे. आता बघा पुढं काय बघा, वर्क लाईफ बॅलन्स. आता याच्यामध्ये काय आहे बघा, ऑफिस आवर्स फिक्स आहेत, है ना, ऑफिस आवर्स काय आहेत, फिक्स आहेत. आता काय काय ठिकाणी तुम्ही बघितलं की ऑफिस आवर्स फिक्स नसतात नाही ना, कधी कधी आपण दहा वाजता गेलो तर आपल्याला सात किंवा आठ पण वाजतात असे कॉर्पोरेटमध्ये, बरोबर. पण इथं तसं नाही, ऑफिस आवर्स इथं काय आहेत रे, तुम्हाला फिक्स ऑफिस आवर्स आहेत. पुढं बघा, नाईट शिफ्ट नाही तुम्हाला, है ना, नाईटला शिफ्ट करायचं नाही, तुम्हाला दहाला गेलं तर सहाला यायचं किंवा साडेनऊला गेलं तर साडेपाचला यायचं. पुढं आहे बघा, प्रेशर कमी आहे. प्रेशर काय कमी आहे, प्रे म्हणजे एवढं तुम्हाला प्रेशर नाही आहे की जेवढं बाहेर कॉर्पोरेटमध्ये असतं एवढं प्रेशर नाही, प्रेशर कमी आहे. घर प्लस करिअर दोन्ही सांभाळता येते. आता याच्यामध्ये काय तुम्हाला घर पण सांभाळता येते आणि करिअर पण सांभाळता येते, अशी दोन्ही गोष्टी सांभाळता येतात. मग वर्क लाईफ बॅलन्स अत्यंत उत्तम आहे. आता करिअरची ग्रोथ काय आहे पुढं, करिअरची ग्रोथ पुढं काय आहे बघा. हा तर मी म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, पण तुम्ही बघा आता ही नव्याने तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे तर एक थोडंसं बघूयात आपण. बघा, एल डी सी नंतर तुम्ही सिनियर क्लर्क होता, नंतर असिस्टंट होता, नंतर सेक्शन ऑफिसर होता, त्याच्यानंतर मग प्रमोशन ज्यावेळेस म्हणजे त्याची पण एक्झाम असते बघा, एक्झाम प्लस सिनियरिटीवरती तुम्हाला प्रमोशन होतं, नंतर सॅलरी अलाउन्सेस वाढत वाढत जातात आहे ना, वाढतच जातात. पेन्शन व रिटायरमेंटचे बेनिफिट पण या जॉबमध्ये आहेत, त्यामुळे हा मस्त जॉब आहे.
बघा पुढे आता महिलांसाठी काय नक्की फायदा काय आहे बघा. महिलांसाठी फायदा आहे की वाय गुड फॉर वुमन, वुमनसाठी का हे चांगलं आहे तर सुरक्षित आहे पहिली गोष्ट, ऑफिस बेस्ड काम आहे, स्थिर आहे बघा, जॉब सिक्युरिटी आहे, म्हणजे स्थिर आहे आणि जॉब सिक्युरिटी आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे प्रॉपर आणि स्थिर आहे एका जागेवर, दुसरीकडे जायचं नाही. आर्थिकदृष्ट्या स्थिरता भेटणार तुम्हाला, म्हणजे चांगल्या पगाराची नोकरी आहे, सुट्ट्या पण भेटणार आहे आणि सुविधांचा लाभ पण तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे सुट्ट्या पण याच्यामध्ये असणार आहे त्यांना आणि सुविधांचा लाभ पण तुम्हाला भेटणार आहे. आता बघा फायनल कन कन्क्लुजन आपण काय म्हणू शकतो बघा, फायनल कन कन्क्लुजन. आता फायनल कन्क्लुजनमध्ये बघा ज्या महिला उमेदवारांसाठी MahaTransco L D C ही काय आहे तर ही सुरक्षित आहे, प्लस काय आहे स्थिर आहे, म्हणजे एकदम चांगलं आहे, फिक्स आवर्स आहेत म्हणजे फिक्स तास आहे, मॅटर्निटी लीव आहे, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे बघा. प्रमोशन आहे म्हणजे प्रमोशन चॅनल आहे, प्लस तुम्हाला घर प्लस नोकरी बॅलेन्स करता येणार आहे, है ना. आणि हवे असेल तर उत्तम पर्याय आहे, म्हणजे हा तुम्हाला काय उत्तम पर्याय किंवा चांगल्या पगाराची नोकरी आहे. त्यामुळं हा मित्र म्हणेन महिलांसाठी है ना, महिलांसाठी खूप बेस्ट जॉब आहे. यात जर तुम तुमचं सिलेक्शन होऊन गेलं तर काहीच अडचण येणार नाही, एकदम बेस्ट जॉब आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. त्यामुळं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक एक करा आणि कमेंट करा तुम्हाला काय पाहिजे आहे ना, कमेंट करा. कारण भरपूर महिलांचं असं म्हणणं आहे की सर वुमन रिझर्वेशनवरती व्हिडिओ बनवा, वुमन रिझर्वेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मग त्याच्यावरती आपण ज्या जेवढे जास्त कमेंट येईल तरच मी प्रयत्न करेन व्हिडिओ बनवण्याचा, कारण एक दोन कमेंटला आपल्याला एवढं म्हणजे जास्त मेहनत पण लागते. जर तो मला असं वाटलं की खरंच जास्त मुलींचे किंवा महिलांचे मेसेज येत आहेत की खरंच बनवला पाहिजे तरच मी बनवेन. त्यामुळं चॅनेलच्या टचमध्ये राहा आणि आपला टेलिग्राम चॅनेल पण जॉईन करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. लवकरच आपला पुढचं पुढचा व्हिडिओ पण लवकरच येईल. धन्यवाद.